हा भाव माझ्या मनातला. याची पार्श्वभूमी मांडतो. पाठीमागं कोरोनाचा काळ झाला आणि त्या कोरोनाच्या काळामध्ये अनेक वारकऱ्यांना वारी करता नाही आली. वारी चुकली नावाचं गीत आम्ही सादर केलं. काय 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 वारी चुकली नावाचं गीत खऱ्या अर्थानं आम्ही सादर केलं. सांगेल, अरे आज आमचं हे शरीर जीर्ण व्हायला लागले, आज आम्ही म्हातारे व्हायला लागलोय. अरे आता आम्ही खऱ्या अर्थानं आम्हाला चालता येत नाहीये, हात थरथर कापतायत, पाय थरथर कापतायत. आणि माझे वारकरी काही माझे मित्र आता आळंदीला निघाले. त्या वारकऱ्यांना, त्या मित्रांना माझा निरोप सांगतोय मी की माझा निरोप एवढा पोचवा, कारण का माझं आता आळंदीला येणं होत नाहीये. माझ्या अंतकरणातला भाव सांगतोय वारकऱ्याचा. हो हा भाव माझ्या मनातला, माऊलीस माझ्या घेऊन जा, जरी जाता आळंदीला निरोप माझा, निरोप माझा घेऊन जा. मी नाही आलो आळंदीला. माऊली, माझा आता आळंदीला येणं होत नाहीये. मी नाही आलो आळंदीला, तुम्ही मजला समजून घ्या. हा देह पडिला धरणीवरी, हा देह पडिला धरणीवरी, तरी हातात माझ्या, हातात माझ्या ज्ञानेश्वरी, हातात माझ्या. महाराज माऊली, माझी ज्ञानोबाराय असताना लोकांना झोळीमध्ये माती.